मालवण समुद्रकिनारी भक्त भाविकांचा भरला कुंभमेळा. जिल्हाभरातून अनेक देवता पालखी तरंग दाखल. हजारो भाविकांनी देवतांसह केले समुद्र स्नान. महोदय पर्वणीचा सोहळा भक्तिमय वातावरणात पार. ढोल ताशांचा गजर, सनईचा सूर, पालखी तरंग व रयतेच्या लव्याजम्यासह मालवणात दाखल झालेल्या देवदेवतांचा अमृत सोहळा संपन्न झाला. महोदय पर्वणीनिमित्त आज मालवण दांडी मोरयाचा धोंडा या समुद्रकिनारी भाविक भक्तांचा जणू कुंभमेळा भरला. सकाळी आठ वाजल्यापासून दुपारी उशिरापर्यंत समुद्र स्नानासाठी भाविकांनी मोठी गर्दी केल्याचे पाहावयास मिळाले. या अमृत सोहळ्यानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या ग्रामदेवता समुद्र स्नानासाठी येथील समुद्रकिनारी आले होते. श्री मोरेश्वर तीर्थक्षेत्रावर हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत मालवणात महोदय पर्वणीचा सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. आज झालेल्या महोदय पर्वणीच्या सोहळ्यात सहभागी झालेल्या भाविकांमुळे किनारपट्टीवर मेळा भरल्याचे दिसून आले. मालवणात महोदय पर्वणीनिमित्त येणाऱ्या देवतांच्या स्वागतासाठी मालवण नगरी सज्ज झाली होती. काल रात्री तालुक्यांसह जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या ग्रामदेवता, देवदेवता आपल्या रयतेसह पायी चालत शहरात दाखल झाले होते. रात्री देव जागरण, भजन, नामस्मरण, भक्तांच्या संकटांचे शिवकळेद्वारे निवारण आदी कार्यक्रम झाले. तर काही देवता आज सकाळी समुद्र स्नानासाठी मालवणात दाखल झाले. येथील नागरिकांनी सडा रांगोळी घालून, गुढ्या तोरणे बांधून ठिकठिकाणी देवतांचे स्वागत केले. मालवण दांडी मोरेश्वर तीर्थक्षेत्री महोदय पर्वणीनिमित्त तालुक्यातील निरुखे येथील रवळनाथ, नांदोस येथील गिरोबा, सोनवडे येथील लिंगेश्वर, अणाव येथील स्वयंभू रामेश्वर, कसाल येथील रवळनाथ, पावणाई, तळगाव येथील रामेश्वर, पडवे येथील रवळनाथ, शहरांचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर या देवता तरंग तसेच आपल्या लव्याजम्यासह दाखल झाल्या होत्या. तालुक्यातील कोळंब येथील सोमवती बीच समुद्रकिनारी कांदळगाव येथील रामेश्वर लव्याजम्यासह सकाळी दाखल झाले. ढोल ताशांच्या गजरात देवता समुद्रकिनारी दाखल होत होत्या. कांदळगाव येथील श्रीदेव रामेश्वर व रेवंडी येथील भद्रकाली देवीसोबत आलेल्या भाविकांनी कोळंब येथील सोमवती बीच समुद्रात देवतांसोबत स्नान केले. या ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
मालवण दांडी येथील मोरेश्वर तीर्थक्षेत्री मोरयाचा धोंडा या ऐतिहासिक शिवकालीन क्षेत्राच्या ठिकाणी महोदय पर्वणीनिमित्त जिल्हाभरातील भक्तांनी आपल्या ग्रामदेवतांसह समुद्र स्नानाचा लाभ घेतला. ठिकठिकाणच्या गावातील देवदेवता स्वाऱ्या पायी चालत आल्या होत्या. मालवण दांडी येथील मोरेश्वर तीर्थक्षेत्री मोरयाचा धोंडा या ऐतिहासिक शिवकालीन क्षेत्राच्या ठिकाणी महोदय पर्वणीनिमित्त जिल्हाभरातील भक्तांनी आपल्या ग्रामदेवतेसह समुद्र स्नानाचा लाभ घेतला. जिल्हाभरातील ठिकठिकाणच्या गावातील देवता देवस्वाऱ्या पायी चालत आल्या होत्या. मालवणमधील भक्तांनी या देवताच्या व सोबत आलेल्या ग्रामस्थांच्या निवासाची सोय केली होती. सकाळी आठ वाजता देवतांचा लवाजमा ढोल, ताशा, पालखी तरंग घेऊन मालवण दांडी मोरेश्वर तीर्थक्षेत्री समुद्र स्नानासाठी निघाल्या. दुपारी उशिरापर्यंत भक्त समुद्र स्नानाचा आनंद घेताना दिसून येत होते. मालवण दांडी मोरेश्वर तीर्थक्षेत्र ते श्रीदेव दांडेश्वर या समुद्र किनारपट्टीचा एक ते दीड किलोमीटरचा परिसर भक्तांच्या जनसमुदायाने फुलून गेला होता. आबालवृद्ध, नवविवाहित जोडप्यांनी तसेच लहान बच्चे कंपनीसाठी हा समुद्र स्नान योग साधला. सर्वांसाठी जणू अमृतयोग ठरला होता. शहरात विविध ठिकाणी या देवतांचे जल्लोषी स्वागत करण्यात आले. देवतांसोबत समुद्रस्नान करण्यासाठी तालुक्यातून मोठ्या संख्येने भाविक दांडी समुद्रकिनारी दाखल झाले होते. देऊळवाडा येथील रामेश्वर देवतेची पालखीही दांडी किनारी दाखल झाली होती. भाविकांसाठी दांडी किनारी मोरेश्वर मित्रमंडळांसह अन्य मंडळाच्या वतीने अल्पोपहाराची सुविधा उपलब्ध करण्यात आली होती. भाविकांनी सकाळी समुद्रकिनारी देवतांसोबत समुद्रस्नान करण्यासाठी गर्दी केल्याचे दिसून आले. त्यामुळे समुद्रकिनारी भाविकांचा मेळा फुलल्याचे दिसून आले. यावेळी माजी खासदार निलेश राणे यांनी दर्शन घेतले. यावेळी माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर, माजी नगरसेवक आप्पा लुडबे, भाई मांजरेकर आदी मान्यवर उपस्थित होते. दर तीन वर्षांनी महोदय पर्वणीचा योग येतो. तालुक्यातील तसेच कुडाळ तसेच परिसरातील देवता तरंग लव्याजम्यासह पायी चालत मालवणात दाखल होत असतात. शहरातील देऊळवाडा येथे या देवता वास्तव्यासाठी थांबत असल्याने या देवतांच्या स्वागताबरोबर त्यांच्यासोबत येणाऱ्या भाविकांच्या मनोरंजनासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. भाविकांच्या जेवणासह त्यांच्या निवासाची व्यवस्थाही शहरातील विविध मंदिरामध्ये तसेच अन्य वाड्यांमध्ये करण्यात आली होती. समुद्र स्नान झाल्यानंतर विविध ठिकाणच्या देवता पालखी तरंग आपल्या लव्याजम्यासह सायंकाळी उशिरापर्यंत माघारी परतत होते.
भाविक भक्तगणांनी या मोफत अल्पोपहाराचा आस्वाद घ्यायचा. भाविक भक्तगणांनी या मोफत अल्पोपहाराचा आस्वाद तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. मोरेश्वर मित्र मंडळ, अशोक तळेकर मित्र मंडळ.